नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. दहीहंडीची पंढरी ओळखल्या जाणाऱ्या Thane शहरातील प्रसिद्ध अशी संकल्प प्रतिष्ठान आणि रवींद्र फाटक आयोजित दहीहंडी उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. परंतु दहीकाल्याच्या पूर्वसंध्येला संकल्प प्रतिष्ठान आणि सेलिब्रिटी हंडी लाडक्या बहिणींनी फोडली आहे. हास्यजत्रेमधील हास्य कलाकार Chetna Bhatt व शिवतेज महिला गोविंदा पथकाने फोडली आहे. ऑपरेशन सिंदूर ज्या प्रकारे महिलांनी राबवलं तशाच प्रकारे हंडी फोडण्याचा मान आम्ही दहीकाल्याच्या पूर्वसंध्येला महिलांना दिला आहे.
मला वाटतं धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या दहीहंडीची सुरुवात या ठाण्यामधून करून दिले आणि या उत्सवाचं महोत्सवामध्ये आज संपूर्ण देशामध्ये, देशाच्या बाहेरसुद्धा त्यावेळेला लाईव्ह प्रक्षेपण होतं आणि त्या माध्यमातून मला वाटतं संपूर्ण देशामध्ये, देशाच्या बाहेर हा दहीहंडी उत्सव धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी नेऊन ठेवला होता. आणि तीच परंपरा आज आनंद चॅरिटेबल ट्रस्ट गेली 19 वर्ष, यंदाचं 20वं वर्ष आहे. आणि आम्ही तुम्हाला माहिती असेल या ठाण्यामध्ये पहिली जिद्द शाळा जी दिव्यांगांसाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पहिली जिद्द शाळा त्यावेळेला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्या ठिकाणी ठाण्यामध्ये, आणि आज पण ती शाळा त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. आणि दिघे साहेबांना सुद्धा ही मुलं प्रिय होती, दिघे साहेबसुद्धा त्यांचं वेगळं नातं होतं आणि तीच परंपरा जपण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज आम्ही गेले 19 वर्ष करतो, यंदाचं 20वं वर्ष आहे. आणि या दहीहंडी उत्सवाच्या खऱ्या अर्थाने शुभारंभ आज या सर्व दिव्यांग मुलांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आणि गेली कित्येक वर्ष ही मुलं ही दहीहंडी उत्सव या ठिकाणी हे करण्यासाठी इकडे उत्साहाने भाग घेण्यासाठी येत असतात आणि त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने ते दुसऱ्याला सुद्धा आनंद देत आहेत आणि स्वतःसुद्धा तो आनंद उपभोगत आहेत. मी खास करून या दिव्यांग शाळेतल्या मुलांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग गेले कित्येक वर्ष करतायत आणि त्याचा खरा आनंद मला वाटतं पालक असतील आणि आमच्या चेहऱ्यावरती आणि मुलांच्या चेहऱ्यावर सुद्धा त्या ठिकाणी दिसतोय. मी खास करून त्यांचं कौतुक करतो. मला वाटतं शिवसेनेचे नेते या ठिकाणी येणार आहेत, आदित्य जे असतील, खासदार असतील, आमदार असतील या ठिकाणी येणार आहेत, आमचे आदेश बांदेकर ते त्या ठिकाणी येत आहेत. आणि अशा पद्धतीने दरवर्षी या दहीहंडीला मध्ये सहभाग घेण्यासाठी सर्व मंडळी येत आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल, हे आम्ही हा महोत्सव करतोय, परंतु ही जीवघेणी स्पर्धा नाही. या ठिकाणी प्रत्येक दहीहंडीला आम्ही बक्षीस देतोय, रोख बक्षीससुद्धा देतोय आणि सहभाग हा महत्त्वाचा या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. प्रत्येक म्हणजे एक थर लावणाऱ्याला सुद्धा या ठिकाणी आपण रोख बक्षीस देतो. आणि या ठिकाणी Thane जिल्ह्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने ही हंडी आहे. त्याचबरोबर त्या एक स्मृतिचषक आहे आणि रोख रक्कम आहे. त्याचबरोबर मुंबईसाठी सुद्धा या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने मुंबईच्या गोविंदा पथकासाठी चषक आणि रोख रक्कम आहे. आणि स्पेशल महिलांसाठी या ठिकाणी माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या नावाने चषक आणि रोख रक्कम आहे. म्हणजे ह्या दहीहंडी उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने हा सहभाग हा महत्त्वाचा आहे आणि ही परंपरा टिकवण्याचं काम गेले 19 वर्ष आम्ही करतोय आणि त्यामध्ये सर्व महाराष्ट्रातली मंडळं या ठिकाणी येत असतात आणि हा धर्मवीरांचा हा उत्सव आहे, तीच परंपरा आम्ही कायम ठेवून चाललेलो आहे. मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्राच्या मनातली इच्छा आहे की या दोन्ही भावांनी एकत्र यायला पाहिजे. शेवटी या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँडच चालणार आणि दोन्ही बंधूंचं कर्तृत्व या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि तुम्ही बघितले असेल की या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला मराठी सक्तीचा विषय आला आणि त्या मराठी सक्तीच्या विषयावरती दोन भाऊ एकत्र झाल्यानंतर शेवटी त्यांना त्या ठिकाणी हा जो GR आहे अध्यादेश त्या ठिकाणी मागे घ्यायला लावला. हीच खरी दोन भावांची आणि शक्ती आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या महानगरपालिकेतसुद्धा या ठिकाणी मला वाटतं 2 दिवसापूर्वीच बेस्टच्या ह्याचा या ठिकाणी निवडणूक मनसे आणि शिवसेना या ठिकाणी एकत्रितरित्या लढवत आहेत. मला वाटतं सर्व जर एकत्रितरित्या हे प्रश्न सोडवण्यासाठी, शेवटी हे कुठल्या स्वार्थासाठी दोघंही भाऊ एकत्र झालेले नाहीत, हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे, मराठी माणसांचा विषय आहे आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनामधली एक इच्छा आहे की या दोन भावांनी एकत्र यायला पाहिजे आणि म्हणून दोन्ही भाऊ या ठिकाणी एकत्र येऊन या महाराष्ट्राचा जो विकास खुंटलेला आहे तो विकास जलद गतीने व्हावा, सर्वसामान्याला न्याय मिळावा आणि कुठेही अन्याय होऊ नये यासाठी दोन्ही पक्षांचा नक्कीच या महाराष्ट्राला फायदा होईल. मला वाटतं की कुठेही अडचण नाही आहे, तुम्हाला थोड्या दिवसात सर्व कळेल. आम्ही सर्व एकत्रितरित्या हा सर्व हे करतोय. शेवटी आदरणीय पक्षप्रमुख ठरवतील की काय करायचं आहे. शेवटी आम्ही शिवसैनिक आहोत आणि जो आदेश आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब देतील तो आम्हाला मान्य आहे.
उद्यासाठी
मला वाटतं ह्या ठिकाणी आदित्य ठाकरे ठाण्यात येणार आहेत किंवा इतर बाकीचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी येणार आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल, हा ऐतिहासिक असा हा एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं या ठिकाणी टॉवर आहे आणि या दिघे साहेबांचं आनंद आश्रमसुद्धा या ठिकाणी जवळ आहे. आणि शेवटी आम्ही त्यांच्या तालमीत त्या ठिकाणी तयार झालेलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने हा उत्सव मला वाटतं पुढच्या पिढीला या ठिकाणी दाखवण्यासाठीच हा उत्सव मोठ्या जोमामध्ये आम्ही करतोय.